सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुरू होता. या राज्याभिषेक सोहळ्याला जगभरातून राजांचे प्रतिनिधी, राजे महाराजे आले होते. याच राज्याभिषेकाला इंग्रजांचा प्रतिनिधी म्हणून हेनरी ऑक्झिन हा त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यानं राज्याभिषेकाचं पूर्ण वर्णन त्याच्या एका डायरीमध्ये केलं आहे. हेनरी ऑक्झिन लिहितो की मी रायगडावर बघितलं की रायगडावर वेगवेगळे भागातून आलेले लोक होते. या लोकांशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजीराजे हे कर्नाटकातून आलेल्या लोकांसोबत कानडीमध्ये बोलतात, तर उत्तरेतून आलेल्या लोकांना हिंदीतून बोलतात, तर गोव्यातून पोर्तुगालमधून आलेल्या लोकांशी त्यांच्या भाषेत पोर्तुगीजमध्ये बोलतात, तर फ्रेंचसोबत फ्रेंच भाषेमध्ये, डचांसोबत त्यांच्या भाषेमध्ये बोलतात. मग आम्हाला प्रश्न पडला की शिवाजी महाराजांनी या त्यांच्या पोराला भाषा शिकवल्या तरी किती? मग आपल्याला लक्षात आलं, हेनरी ऑक्झिनच्या या नोंदीवरून लक्षात आलं की संभाजीराजेंचं चौदा भाषांवर प्रभुत्व होतं. मग आज आपण हे फक्त चित्रपटातून बघायचं का? तर, तर नाही. शिकणं, घडणं आणि उभं राहणं हीच शिवनीती आहे, हेच शिवरायांची शिकवण आहे आणि ती शिकवण घेऊन आपण पुढे उभं राहायचं. जय शिवराय.
वीज हाती तलवारीची घेऊन या धावतो.